जय जय रघुवीर समर्थ. जिणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. बहुज्ञान स्वैराग्य सामर्थ्य जेथे, परी अंतरी नाम विश्वास तेथे. जय जय रघुवीर समर्थ. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम. आपल्या सर्वांच्या हृदयस्थ वसणाऱ्या आत्मारामास साष्टांग प्रणिपात करून मनोबोध एक अंतर्यात्रा हा श्री समर्थ रामदास स्वामी विरचित मनाच्या श्लोकांचा जो आपण चिंतनात्मक मागोवा घेत आहोत, सज्जन हो, आज आपण त्यातील श्लोक क्रमांक त्र्याऐंशी याचं चिंतन पाहणार आहोत. समर्थ भगवंताच्या नामाचं सामर्थ्य आम्हाला गेल्या काही श्लोकांमधून समजावून सांगत आहेत. भगवंताचं नाम हे सर्व साधनांचं सार आहे. समर्थांचा एक अभंग डोळ्यासमोर येतो. समर्थ माऊली गातात, राम भक्ती वीण आन नाही सार, राम भक्ती वीण आन नाही सार, सारांचे हे सार राम नाम, राम भक्ती वीण आन नाही सार. राम भक्ती वीण आन नाही सार, आणि सारांचे हे सार राम नाम. हे समर्थ आपल्याला गेल्या श्लोकामध्ये सांगताना म्हणतात की समस्तामध्ये नाम हे सार. बघा, ज्याला सारभूत गोष्ट कळते ना तोच शिव आहे. कारण या विश्वाचा या असार पसारा, या असार पसाऱ्यामध्ये तो कधीच रमत नाही, म्हणून तर तो भणंग आहे, म्हणून तर तो वैराग्यशील आहे. किंबहुना या असाराचं जणू काही चिताभस्म लेप करून ज्याने त्याला परिधान केलंय, ज्याला जाळून टाकलंय, ज्याची या असारामध्ये आता कुठली इच्छाच राहिली नाही, असा तो महादेव आहे. त्या महादेवाचं वर्णन आजच्या श्लोकामध्ये समर्थ करताना म्हणतात की जेणे जाळीला काम तो राम ध्यातो. बघा, ही एक फार मोठी सूत्रात्मक आपल्याला अवस्था समर्थ सांगतायत की रामाचं ध्यान कोण करू शकतो. आपण काही श्लोकांपूर्वी बघितलंय, मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. ज्याच्या मनामध्ये कामना आहे ती कामना जोपर्यंत जळत नाही ना, तो काम संपत नाही तोपर्यंत राम प्रगटत नाही. आणि महादेवाची ही चिताभस्म अवस्थाच मुळी मला असं वाटतंय की जेणे जाळीला काम तो राम ध्यातो. महादेवाने चरित्राच्या आधाराने कामदेवाला जाळून भस्मसात केला आपल्या तिसऱ्या नेत्राने. ही कथा आपण जाणताच. पण महादेवाने काम जाळला याचा अर्थ काय केलं? महादेवाने आपल्या सर्व जीवनातल्या इच्छा आकांक्षांना रामावरती सोपवून दिलं. बघा, आपलं स्वतःचं काही ठेवलंच नाही. आणि मला वाटतं की ही अवस्था संतांनी देखील आपल्या जीवनात जगली, म्हणून ते देखील शिवस्वरूप झाले. आणि ही अवस्था आम्हाला देखील जगता येते. जेणे जाळीला काम तो राम ध्यातो. आपल्या जीवनातल्या या चिंतांना बघा, चिंता आणि चिता या दोन शब्दांमध्ये फार साधर्म्य आहे. एक अनुस्वार केवळ इकडे तिकडे झाला की चिंता आणि चिता या आपल्याला लक्षात येतात. आपल्या चिंतांची चित्ता करावी. बघा, काळजीला आपण चित्तेमध्ये भस्मसात करावं. जीवनातल्या अपेक्षा या राम इच्छेवरती सोडाव्यात. आपण आपल्या जीवनातल्या या कामाला कशा पद्धतीने कमी करू शकतो हे बघावं. कारण जोपर्यंत हा काम जळत नाही तोपर्यंत राम प्रगटत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की जेणे जाळीला काम तो राम ध्यातो. आणि ज्याच्या कामना संपल्या तोच रामाचं ध्यान करू शकतो. इथं ध्याता हा शब्द वापरलाय. ध्याता या शब्दामध्ये चार गुणधर्म येतात बघा.
ज्या रामाचं ध्यान करायचंय त्या रामाच्या चार गुणधर्मांचं चिंतन याला ध्याता म्हणतात. एक, त्याच्या नामाचं चिंतन. दोन, त्याच्या रूपाचं चिंतन. तिसरं, त्याच्या लीलांचं चिंतन. आणि चौथं, त्याच्या धामाचं चिंतन. नाम, रूप, गुण आणि धाम याने आपलं अंतरंग भरून जाणं याचं नाव आहे ध्याता. आपण ध्यान करणं रामाचं. आणि ही ध्यान अवस्था तेव्हाच प्राप्त होते जेव्हा तुम्हाला केवळ राम हवाय, रामापासून आणखीन काही वेगळं नको आहे. रामापासून सुख प्राप्त करण्याची इच्छा याचंच नाव आहे काम. त्यामुळं आपण त्या रामाला घट्ट धरून राहावं आणि त्याच्या चिंतनामध्ये आपल्या जीवनाला एक प्रकारे समर्पित करावं. बघा, असं ध्यान लागलं ना की एक मनुष्याची स्वाभाविक अवस्था असते. आपण देखील अनेकदा लोकांना विचारतो ना, अरे काय विचार करतोयस एवढा, मलाही सांग ना, काय लिहिलंयस. आणि मग त्या चिंतनाला स्फुरण येतं आणि मग ते स्फुरण शब्दमय होतं. महादेवाला देखील जेव्हा पार्वती मातेसारखा श्रोता अनंत काळ तपश्चर्या करून त्याच्या सान्निध्यामध्ये आला, रामचरित मानसमध्ये फार सुंदर प्रसंग आहे ज्यामध्ये माता पार्वती अत्यंत विनयाने महादेवाला म्हणते, औरहु राम रहस्य अनेका, कहहु नाथ अति बिमल विवेका, जो प्रभु मैं पूछा नहीं होई, सोई कृपाल राखहु जनी गोई. हे प्रभो, मी जे विचारलं नसेल ते देखील मला आपण समजावून सांगा, मला राम रहस्य समजावून सांगा. औरहु राम रहस्य अनेका, तुम त्रिभुवन गुर वेद बखाना, आन जीव पावर का आना, प्रश्न उमा कै सहज सुहाई, सुनी महेश परम सुख पाई. सज्जनो, जेव्हा असा श्रोता पार्वती सारखा महादेवाला प्राप्त झाला, जो महादेवाच्या या अंतरंगातल्या रामतत्वाला जाणू शकेल, हे जणू काही ये हृदयीचे ते हृदयी घातले. महादेव देखील आम्हाला या रामतत्वाला प्रदान करण्यासाठी तयार आहे, पण कोण आहे पार्वती मातेसारखं या संपूर्ण काम तत्वाला जाळून महादेवाच्या जवळ जाऊन बसायला? एकतर आजच्या काळामध्ये व्यासपीठ देखील कामनेंनी प्रेरित झालेली आहेत आणि त्यामुळं त्यांच्या कामना या कधीच रामतत्वाला त्यांच्या कथेमध्ये प्रगट करू शकत नाही. आणि जे बसलेले श्रोते आहेत त्यांना देखील त्या लेव्हलचं, त्या अवस्थेचं रामतत्वज्ञान नको आहे. त्यामुळे सज्जनो, आपण महादेवाच्या या चरित्रातून समजून घ्यावं की ही कामना जाळल्याशिवाय राम प्रगटत नाही. आणि आपण देखील श्रोता म्हणून जोपर्यंत या रामाच्या, या श्रीहरीच्या लीलांमध्ये रमत नाही तोपर्यंत या महादेवाच्या मुखातून आलेली कथा आम्हाला कळू शकत नाही.
कथा हे कधी साधन असू शकत नाही, कथा हे साध्य आहे. त्या कथेमध्येच रमून जाणं आणि आपल्या सगळ्या व्यथा विसरून जाणं हे ज्या पार्वतीप्रमाणे ज्याला कळतं तो श्रोता हा खऱ्या अर्थाने धन्य आहे. आणि जेव्हा महादेवाला हे असे प्रश्न जेव्हा माता पार्वतीने विचारले तेव्हा गोस्वामी लिहितात, मगन ध्यान रस दंड जुग पुनि मन बाहेर कीन. या मनाला कसं बस महादेवाने बाहेर काढलं आणि मग तो पार्वती मातेशी संवाद करू लागला आणि मग त्याने हे रामचरित्र माता पार्वतीला सांगितलं. त्यामुळे जेणे जाळीला काम तो राम ध्यातो, उमेसी अति आदरे गुण गातो. हे महादेवाच्या या जीवनाकडे आपण जर पाहतो तेव्हा लक्षात येतं की बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, सगळ्या ज्ञानाचा उद्गम बिंदू आहे महादेव. संपूर्ण ज्ञान त्याच्या चरणांशी वसलेलं आहे. राम हृदय या अध्यात्म रामायणाच्या प्रथम सर्गामध्ये व्यासाने किती सुंदर हे त्याचं तत्वज्ञान सांगताना म्हटलंय, कैलासाग्रे कदा चिद्र विशत विमले मंदिरे रत्नपीठे. हे कैलासपीठ म्हणजे काय आहे? हे महादेवाचं नित्य स्थान आहे. कैलासागरे कदा चिद्र विशत विमले मंदिरे रत्नपीठे. आणि अशा या कैलासावरती संविष्टम ध्याननिष्ठम त्रिनयम त्रिनयनमभयम सेवितम सिद्ध संगैः. अशा या कैलास पर्वतावरती ध्याननिष्ठ अवस्थेमध्ये महादेव बसलेला आहे. आणि अशा या महादेवाने काय केलं? अध्यात्म राम गंगेयम पुनाती भुवनत्रयम. ही अध्यात्म रामरूपी गंगा जी त्रिभुवनाला पुनीत करणारी आहे, पवित्र करणारी आहे, ती पवित्र करणारी गंगा या कैलासावरून निघाली आणि श्री रामार्णव अंबुजम, राम नामरूपी समुद्रामध्ये, या राम समुद्रामध्ये ही कैलासावरून वाहत आलेली गंगा विसर्जित झाली. काय संतांची दिव्य दृष्टी हो, काय संतांची दिव्य दृष्टी आहे. या कैलासाची ही राम कथेची गंगा या राम समुद्रामध्ये येऊन पोहोचली. अध्यात्म राम गंगेयम पुनाती भुवनत्रयम. आणि ती गंगा वाहत येता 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 तिने कितीतरी लोकांना पावन केलं, उद्धरून टाकलं. सज्जनो, महादेव हे संपूर्ण ज्ञानाचं भांडार आहे. हे ज्ञानच सर्व जगाचं कल्याण करणार आहे, पावन करणार आहे. भगवद्गीता देखील म्हणते ना की ज्ञानासारखं दुसरं कुठलंही पावन पवित्र अशी वस्तू नाही. त्यामुळे जर ही गंगा जगाला पावन करते तर ती ज्ञानात्मक गंगा आहे. ती केवळ व्यक्तिसापेक्ष अशी चरित्राची अवस्था नाही. हे रामतत्व काय आहे हा प्रश्न आहे माता पार्वतीचा.
आणि ते रामतत्व महादेवाने समजावून सांगावं. बहुज्ञान, पण हे ज्ञान कोणाच्या जवळ विलसतं? ज्याच्या ज्ञानाला वैराग्याची जोड आहे. बघा, ज्ञान हे वैराग्याशिवाय असेल तर ते थोतांड आहे. तो केवळ शब्द जंजाळ आहे, तो शब्द प्रपंच आहे. ज्ञानाचं आविर्भाव आणणं एक प्रकारे सोपं आहे, पण वैराग्य आपल्या जीवनामध्ये उतरवणं हे अत्यंत अवघड आहे. त्या ज्ञानाचा विक्रय न करता त्या ज्ञानाला थेट रामसमुद्रापर्यंत घेऊन जाता येणारं ज्ञान हे सामर्थ्याशिवाय प्राप्त होत नाही. तिथं वैराग्य हवं, तिथं सामर्थ्य हवा. आणि सामर्थ्य केवळ जगावरती विजय मिळवण्याचं नाही, तर सामर्थ्य हवं स्वतःवरती विजय मिळवण्याचं. ही शमदमादी साधनं हा जीवनाचा स्वभाव झाला पाहिजे. तेव्हा ती गंगा कैलासावरून वाहणारी रामाच्या समुद्रापर्यंत जाऊन पोहोचू शकते. अन्यथा आमचे प्रवाह हे खंडित होतात. याचं कारणच आहे की आमच्याकडं बहुज्ञान, वैराग्य, सामर्थ्य या तीन गोष्टींपैकी कशाचा तरी अभाव आहे. ज्ञानाचा अभाव आहे, वैराग्याचा अभाव आहे किंवा सामर्थ्याचा अभाव आहे, किंवा आमच्या अंतरंगामध्ये कामना, ते विकार अजूनही आम्ही जाळू शकलेलो नाही. मग यासाठी काय करावं? अशी एखादी किल्ली जर सापडली तर किती बरी होईल ना, की ज्याच्यामुळे हे कुलूप उघडावं आणि संपूर्ण महाल आपल्या ताब्यात यावा. समर्थ आम्हाला ती किल्ली सांगतात की बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे. यासाठी बाळांनो, ज्ञानाची उपासना करण्यासाठी उगीचच वेगवेगळे ग्रंथ वाचून स्वतःला पंडित बनवू नका. वैराग्यासाठी उगीचच केवळ वस्त्र धारण करून जटा वाढवून अंगावरती राख फासून वैराग्याचं प्रदर्शन करू नका. आणि सामर्थ्य हे जगाला उगीच प्रभावित करण्यासाठी वापरू नका. आपल्या स्वतःच्या विकारांवरती विजय मिळवण्यासाठी ते सामर्थ्य मिळवा. पण हे मिळणार कुठं, मिळवायचं कसं? त्याचं उत्तर एकच आहे, बहुज्ञान वैराग्य सामर्थ्य जेथे, परियंतरी नाम विश्वास तेथे. ज्याचा भगवंताच्या नामावरती विश्वास आहे, जो भगवंताचं नाम निरंतर गातो, ज्याला भगवंताच्या नामाशिवाय दुसरं काहीच कळत नाही, जो या रामनामाला आपली जिव्हा समर्पित करतो, सज्जन हो, ज्ञान त्याच्या घराचा पत्ता पुसत पुसत त्याच्या जीवनात प्रकाश टाकतो. त्याच्या जीवनात स्वाभाविकपणे वैराग्य उदयाला येतं. त्याच्या जीवनामध्ये त्याची इच्छा असो किंवा नसो, सगळं जग त्याच्या सामर्थ्यापुढे झुकतं, कारण त्याला स्वतःची अशी कुठलीच कामना राहिलेली नाही.
श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर हे माझे सद्गुरू, हे खऱ्या अर्थाने महादेवाचं रूप आहे. कारण निरंतर रामनाम ते घेतात. त्यांच्यासमोर अनेकदा ज्ञानचर्चा करण्यासाठी लोक आले तेव्हा महाराज म्हणायचे, अहो मी एक सामान्य रामाचा दास आहे, त्याच्या नामावरती माझा विश्वास आहे, बस मला याच्या पलीकडे काही कळत नाही. पण मग वेळ प्रसंगी जेव्हा वादविवाद रंगायचे त्यावेळेला अथर्व वेदातला कलिसंतरण उपनिषद काय, किंवा एखाद्याचं प्राक्तन सांगणं काय, किंवा एखाद्याला योग मार्गातल्या अतिगुह्य प्रक्रिया सांगणं काय, हे सगळं श्री महाराजांना जमायचं. कारण एकच होता, त्यांच्या जीवनामध्ये त्या नामातून ज्ञानाची प्राप्ती त्यांना झाली होती. आणि मी तर त्यांचा एक केवळ चरण रज आहे, एक छोटासा किंकर आहे. अजूनही मला त्या ज्ञानाचा कोंब देखील फुटला नाही. परंतु मला जेव्हा स्वतःचा विचार करताना जाणवतं की अरे हा Ravindra Pathak बोलतोय कुठून. बघा, मी सहज येतो या मनाच्या श्लोकांमध्ये येऊन बसतो, मला माहीत नसतं आज काय बोलायचंय, कुठले श्लोक आहेत, काय करायचंय, पण मी त्यांच्या प्रेरणेने बोलत राहतो. आणि त्यांच्या प्रेरणेने बोलताना लक्षात येतं की ती प्रेरणा, जे काही अल्प स्वल्प आपल्याकडून नामसाधन घडलेलं आहे त्या नामसाधनेमधूनच हे शब्द आपल्या मुखामध्ये येत आहेत. हे आपलं ज्ञान नाही, हा आपला ग्रंथ प्रपंच नाही, हे आपले कष्ट नाहीत. जे काही आपला नामविश्वासाची भूमिका आहे त्या नामविश्वासातून हे ज्ञान प्रगटलंय. जे काही मी आज एकटाच या खोलीमध्ये बोलतोय, कोणाच्याही अपेक्षेशिवाय, कोणाच्याही टाळ्या हार तुऱ्यांच्या शिवाय, पण बोलत राहू शकतोय. तीस किलोमीटर कंपनी सुटल्यानंतर यायचं, जवळजवळ सहा श्लोक मी इथं दर वेळेला रेकॉर्ड करतो, त्याच्यामध्ये साधारणतः साडेतीन चार तास लागतात. पण हे सगळं करतोय आणि हे करताना कुठल्याही प्रकारच्या हार तुऱ्यांची अपेक्षा जर राहत नसेल तर मला वाटतं हे वैराग्यच आहे. आणि ते वैराग्य येतंय या नामाच्या विश्वासातून. बहु ज्ञान वैराग्य. आणि जे काही तुमच्या जीवनामध्ये या मनाच्या श्लोकांनी बदल घडत असतील तर त्याच्या मागचं सामर्थ्य असेल तर ते नामविश्वासातून. त्यामुळं ब्रह्मचैतन्य महाराजांनी तर आयुष्यभर ही साधना करून एवढं प्रचंड हिमालया एवढं मोठं कार्य केलं, पण आम्ही त्यांचे छा सोते एक चरण किंकर एखाद्या काजव्याप्रमाणे प्रकाश पाडतोय, पण तो प्रकाश देखील जर कोणामुळे पडत असेल तर बहुज्ञान सामर्थ्य वैराग्य जेथे परियंतरी नाम विश्वास तेथे. ज्याच्या हृदयामध्ये नाम विश्वास आहे सज्जनो, तो नाम विश्वासच त्याच्या मुखामधून बोलतो. ते ज्ञानच त्याच्या जीवनाला पावन करतं, ते ज्ञानच त्याच्या जीवनामध्ये सामर्थ्य त्याला प्रदान करतं, हे नामच त्याच्या जीवनामध्ये वैराग्य आणतं. आणि हे सगळं घडू शकतं, हे सगळं प्राप्त होऊ शकतं कोणाला?
त्यालाच प्राप्त होतं ज्याने आपली जिव्हा या रामनामामध्ये रंगवली, ज्याला नाम हा केवळ शब्दांचा संचय वाटत नाही, ज्याला नामामध्ये प्रत्यक्ष तो राम आहे, माझ्या गुरूंचा प्राण आहे, ही भावना त्याची नित्य जागृत आहे. जो रामनामामध्ये त्याच्याकडून कुठलीही अपेक्षा ठेवत नाही, त्यानेच या कामाला एका अर्थाने जाळलेलं असतं. अशा रीतीने सज्जनो, ही रामनामाची निष्काम साधना जो करतो त्याला या गुणधर्मांची प्राप्ती होते. आणि स्वाभाविकपणे हे सांगणं न लगे की तो देखील शिवाचा पांथस्थच होतो, तो देखील कैलासग्रामीच होतो आणि तो देखील महादेवाचा सेवकच होतो. असं या श्लोकाचं गुरुकृपेने झालेलं चिंतन. आपले प्रश्न, आपले अभिप्राय, आपलं चिंतन देखील झी चोवीस तासच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. मी ते जरूर वाचीन, त्यातल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा देखील प्रयत्न करीन. आता आपण उद्याच्या सत्रामध्ये पुढील श्लोकाचं चिंतन बघूयात. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.
जय जय राम श्री राम जय राम जय जय।